केंद्र सरकारनं ईपीएस पंच्याण्णव या नावानं पेन्शन योजना जाहीर केली आहे. मात्र या योजनेतून मिळणारी पेन्शनची रक्कम अतिशय तुटपुंजी आहे. त्यामुळे या पेन्शनमध्ये भरीव वाढ करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू आणि पेन्शनधारकांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
केंद्र सरकारकडून शासकीय निमशासकीय कार्यालयातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ईपीएस नाईन्टी फाय पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेतून कर्मचाऱ्यांना केवळ आठशे ते तीन हजार रुपये इतकी रक्कम पेन्शन म्हणून मिळते. या पैशातून संबंधित पेन्शनधारकांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह होत नाही. त्यामुळे पेन्शनधारक मेटाकुटीला आलेत. या पेन्शनमध्ये किमान दहा हजार रुपयांपर्यंत वाढ करावी या मागणीसाठी ईपीएस पेन्शनधारक गेली आठ वर्ष संघर्ष करतायत. या योजनेचे राज्यात तेरा लाख तर संपूर्ण देशात अठ्ठ्याहत्तर लाख लाभार्थी आहेत. या पेन्शनधारकांचे दहा लाख कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत आहेत. त्याचं दरवर्षी एक लाख कोटी रुपये व्याज सरकारला मिळत आहे. प्रत्यक्षात वाढीव पेन्शन लागू केली तर केवळ पन्नास हजार कोटी रुपये वाढीव पेन्शनवर खर्च होणार आहेत. त्यामुळे पेन्शनधारकांना दहा हजार रुपयांपर्यंत पेन्शन वाढ मिळावी या मागणीसाठी केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एकतीस जुलै रोजी नवी दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर देशव्यापी ठिय्या आंदोलन केलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur जिल्ह्यातील ईपीएस नाईन्टी फाय पेन्शनधारकांचा मेळावा शिवाजी मंदिर हॉलमध्ये पार पडला. त्याला खासदार dhananjay mahadik आणि खासदार धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक राऊत होते. ईपीएस नाईन्टी फाय पेन्शनधारकांच्या व्यथा आणि वेदना आपल्याला माहीत आहेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकारकडे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत, पण चर्चा अंतिम टप्प्यात आली असताना केवळ राजकीय श्रेयवादासाठी परराज्यातील काही कर्मचारी संघटना आणि लोकप्रतिनिधींनी खोडा घातला. पण आता हा प्रश्न धसास लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी स्पष्ट ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. तर अशोक राऊत यांनी राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी ईपीएस पेन्शनधारकांचा प्रश्न मार्गी लागावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खासदार धैर्यशील माने यांनी खासदार mahadik यांच्या बरोबरीनं हा प्रश्न सुटण्यासाठी आपणही पाठबळ देऊ असं जाहीर केलं. कार्यक्रमाला नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम, बी एस किल्लेदार, लाला गायकवाड, शोभा अरस, सरिता नारखेडे, बी एस नारखेडे, सुरेश कटारिया, महावीर काळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.